हे बघा, छान मस्त झणझणीत झाली आपली पाटोड्याची आमटी. आजची रेसिपी खानदेश स्पेशल पाटोड्याची आमटी, ती आज आपण कशी बनवायची बघूया. Kamal Aher's kitchen मध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. चला मग आज आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. पाटोड्याच्या आमटीसाठी जे आपल्याला साहित्य लागतंय ना ते तुम्हाला दाखवते. आपल्याला पाटोड्या बनवण्यासाठी इथं मी दोन कप बेसन पीठ घेतलंय, डाळीचे पीठ, तेल लागल, पीठ मळण्यासाठी थोडं आपल्याला लाल मिरची लागल, आमटीसाठी काळा मसाला लागल आणि जिरे लागल, थोडं मीठ लागल, पिठात या पिठात टाकायसाठी हळद लागल. इथे आपल्याला काळा मसाला तयार करण्यासाठी खोबरं, कोथिंबीर, कढीपत्ता, लसूण आणि कांदा. आता आपला मसाला छान आपण तव्यावरती पर परतून घेऊ. आपण आता याच्यात हे बघा थोडं तेल टाकून घेतलं. त्याच्यामध्ये आधी आपण हा लसूण छान असा फ्राय करून घेऊ. लसूणचा जो कच्चापणा आहे ना तो जातो सर्व. त्याच्यात आपण आता खोबरं टाकून घेऊ. हे बघा, आपलं खोबऱ्याचा कलर पण छान बदलला आहे. अशा पद्धतीने थोडंसं ब्राऊन होऊ द्यायचं खोबरं. आता आपण आपलं खोबरं काढून घेऊ आणि त्याच्यामध्ये कांदा टाकू. हे बघा, थोडं तेल टाकून आता आपला कांदा छान फ्राय करून घेऊ. इथं मी एक मोठा कांदा घेतलेला आहे. आपल्याला ही आमटी आहे ना तीन जणांसाठी बनवायची आहे. छान आपला हे बघा कांद्याचा कलर पण छान बदलतोय. हे बघा कांदा आपला बघा छान कलर बदलला आहे त्याचा. त्याच्यामध्येच आपण आता हे भाजलेलं खोबरं आहे ना ते टाकून घेऊ. त्याच्यामध्ये आपल्याला हा कढीपत्ता आहे ना तो पण टाकून घ्यायचा. तो आपल्याला मसाल्यामध्ये दळून घ्यायचा आहे की जेणेकरून आपल्या खाण्यात येईल तो. चला आता आपला मसाला गार होईपर्यंत आपण पीठ मळून घेऊ. त्याच्यात बघा आपण कोथिंबीर पण टाकून घेतली, ती पण त्या मसाल्यामध्ये आपण छान अशी परतून घ्यायची. आपली कोथिंबीर कढीपत्ता आपल्या मसाल्यामध्ये दळल्या जाईल ते. आता आपण पीठ मळून घेऊ. पीठ हे बघा मी दोन कप पीठ घेतलेले आहे. पीठ आहे ना आधी असं चाळून घ्यायचं म्हणजे त्याच्यात गठुळे राहत नाही आणि छान आपलं मळताना कुठं काहीच असं गठुळे वगैरे राहत नाही, छान मळल्या जातं पीठ आपलं. अशा पद्धतीने बघा, कुठली तुमच्याकडे जी चाळण असेल ना तिच्याने असं चाळून घ्यायचं.
छान बघा आपलं पीठ चाळून झालंय. त्याच्यामध्ये बघा आता आपल्याला थोडं मीठ टाकायचं आहे, पाऊण चमचा. त्याच्यामध्ये अर्धा चमचा एवढी हळद टाकायची आहे, एक चमचा जिरे टाकायचे आहे, एक चमचा आपल्याला लाल मिरची पावडर टाकायची. छान असं आपल्याला आता त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं एक चमचा. आणि आता आपल्याला हे मळून घ्यायचंय. छान असा घट्ट गोळा मळायचा, त्याचा थोडं थोडंच पाणी टाकायचं. बघा आपलं बेसन पीठ घेतलं होतं ना आपण, छान मळून झालंय. थोडं थोडं पाणी टाकून तेलाचा हात लावून असा गोळा मळायचा, म्हणजे आपल्या हाताला पण ते चिपकत नाही. हे बघा छान असं होतं. हे बघा असं एवढं घट्ट मळून घ्यायचं, असं हाताला पण नाही चिपकलं पाहिजे, त्याच्यासाठी आपल्याला तेल लावायचं. आणि आधी आपण पिठात पण तेल टाकलेले, त्याच्यामुळे ते हाताला जास्त आपलं चिटकत नाही. आता आपण याला दहा मिनिटासाठी ठेवूया. आपला मसाला आपण मिक्सरला बारीक करून घेऊ. बघा छान आपलं वाटण मिक्सरला फिरवून घेतलं, छान बारीक झालं. बघा अशा पद्धतीने आपण बारीक करून घ्यायचं. तर आता चला आपण आपल्या आमटीला फोडणी देऊ. सर्वप्रथम इथं आपण तेल टाकून घेऊ. हे बघा आपण साधारणतः तीन चमचे तेल टाकून घेतलंय. त्याच्यामध्ये आपण अर्धा चमचा जिरं टाकून घेतलं. गॅस थोडासा कमी ठेवायचा. आता आपला जो काळा मसाला आहे, खानदेशी मसाला, तो आपण तेलामध्ये फ्राय करून घेऊ. हा मसाला जास्त तिखट नाहीये, त्याच्यामुळं मी चार चमचे एवढे भरून टाकले. छान आता हा तेलामध्ये ना थोडासा फ्राय करून घ्यायचा, का जेणेकरून त्याचा कच्चापणा हा जाईल. आपल्याला त्याच्यामध्ये थोडं मीठ टाकायचंय. मीठ जर तेलात टाकलं ना तर आपल्या भाजीला छान चव येते. त्याच्यानंतर आपला हा दळलेलं जे वाटण आहे ना ते टाकून घ्यायचं. हे बघा अशा पद्धतीने. हे बघा आपला मसाला छान आहे, बघा छान फ्राय झाला आहे. मसाला शिजला का ते कसं समजायचं की वरती असं तेल सुटायला लागलं ना तर समजायचं आपला मसाला असा छान झाला आहे. हे बघा आता आपण त्याच्यामध्ये थोडंसं मी गरम पाणी करून घेतलेले, तुम्हाला पाहिजे तेवढं तुम्ही घट पातळ तेवढं करू शकता. हे बघा अशा पद्धतीने पाणी टाकून आता याला उकळी येऊ द्यायची. हे बघा आता आपण आपल्या ज्या पातोड्या बनवायच्या आहे ना त्याच्यासाठी आता आपण हे मळलेलं पीठ आहे ना असं पोळपाटाला तेल लावून छोटा असा गोळा तोडून घ्यायचा आणि आपण लाटून घ्यायचं. इथे पातळ असं लाटून घ्यायची आपली पोळी.
हे बघा, अशा पद्धतीने छान लाटल्या जाते ती. हे बघा, पोळी लाटून घेतली. अशा पद्धतीने आपण त्याचे पातोड कापून घ्यायचे. तुम्हाला पाहिजे त्या आकाराचे तुम्ही कापू शकता, पण पोळी लाटताना पातळ लाटायची की जेणेकरून एक पाच मिनिटात आपल्या आमटीमध्ये ते शिजले पाहिजे. चला आता ना आपण आपल्या आमटीमध्ये टाकून घेऊ. अशा पद्धतीने आपण बघा, आपली आमटी छान उकळली आहे. आधी आपण मीठ टाकलेले आहे, परत आपण त्याच्यात थोडंसं असं मीठ टाकून घेऊ. आणि हे बघा, त्या उकळीमध्ये आहे ना आपले एक एक असे पातोळे सोडायचे. अशा पद्धतीने एक एक करून पूर्ण आपल्याला सोडून घ्यायचे त्याच्यामध्ये. हे बघा, छान आपल्या सर्व पिठाच्या पातोड्या लाटून आपण याच्या आमटीमध्ये टाकले आहे. छान बघा, छान शिजले आहे त्याच्यामध्ये. बघा, अशा पद्धतीने शिजून घ्यायचे. किती छान दिसते बघा. ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की घरी ट्राय करून बघा. तुम्हाला आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.